लेक म्हणती बापाला कसा शोधूनी पाहीला. लेक म्हणे ती बापाला कसा शोधूनी पाहिला. सांगे घराने आईला नवऱ्या दारुड्या निघाला. सांगे घराने आईला नवरा दारुड्या निघाला. म्हणे भावाला बहीण दादा कसं मी करीन. म्हणे भावाला बहीण दादा कसं मी करीन. दोन मुलं पदरात त्यांना काय मी चारीन. दोन मुलं पदरात त्यांना काय मी चारीन. अन्न मिळेना खायला सौरा सारा संसार बुडाला. अन्न मिळेना खायला सारा संसार बुडाला. सांगे घराने आईला नवरा दारुडा निघाला. लेक म्हणे ती बापाला कसा शोधूनी पाहीला. सांगे घराने आईला नवरा दारुडा निघाला. नाही पोराले कपडे फिरती उन्हात उघडे. नाही पोराले कपडे फिरती उन्हात उघडे. नाही पाहिले दादा मी त्याच्या घराचे लुगडे. नाही पाहिले दादा मी त्याच्या घरचे लुगडे. मजुरीवर एकटीच्या सारा संसार चालला. मजुरीवर एकटीच्या सारा संसार चालला. सांगे घराने आईला नवरा दारुडा निघाला. लेक म्हणे ती बापाला कसा शोधूनी पाहिला. लेक म्हणे ती बापाला कसा शोधूनी पाहिला. सांगे घराने आईला नवरा दारुड्या निघाला. रोज पैशासाठी मारी एवढ रोज पैशासाठी मारी एवढी दारू त्याला प्यारी. रोज पैशासाठी मारी एवढी दारू याला प्यारी. सांगा देवा मी आता येथे राहू कोण्या परी. सांगा देवा मी आता येथे राहू कोण्या परी. माझा वैतागला जीव कसं सांगू मी कोणाला. माझा वैतागला जीव कसं सांगू मी कोणाला. सांगे घराने आईला नवरा दारुडा निघाला. लेक म्हणे ती बापाला कसा शोधूनी पाहीला. लेक म्हणे ती बापाला कसा शोधूनी पाहीला. सांगे घराने आईला नवरा दारुडा निघाला, नवरा दारुडा निघाला.